हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar या आपल्या यूट्यूब चॅनलवर व फेसबुक पेजवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पहिली जाहिरात पाहत आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अनेक जाहिरातींचा आढावासुद्धा घेणार आहोत. बहुतेक जाहिरात जाहिराती किंवा बहुतांश जाहिराती अल्पसंख्याक आहेत. तर आता त्याचे सविस्तर आपण विश्लेषण करणार आहोत. पहिली जाहिरात आहे ग्राम शिक्षण प्रसारक व बहुउद्देशीय मंडळ, पातूर नंदापूर, तालुका जिल्हा अकोला. हे अल्पसंख्याक बघा, अल्पसंख्याक संस्थेद्वारा संचालित ग्राम विकास विद्यालय, पातूर नंदापूर, तालुका जिल्हा अकोला. खालील पदे भरणे आहेत किंवा खालील एक पद भरणे आहे. पदाचे नाव आहे शिक्षण सेवकाचं केवळ एक पद विज्ञान या विषयासाठी. जर विज्ञान विषय असेल तर B S C B Ed पाहिजे. ओके, म्हणजे सायन्स बी एस सी विज्ञान आणि बी एड पाहिजे. मानधन अठरा हजार रुपये आणि मराठी माध्यमात शिकवायचं आहे. पद रिक्त होण्याचे कारण म्हणजे हे पद सेवानिवृत्तीमुळे रिक्त आहे आणि म्हणून सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेलं पद त्यांना भरायचं आहे. वयोमर्यादा अठरा वर्षापेक्षा कमी नसावे. तसंही बी एस सी म्हटलं तर ते एकवीस वर्षाच्या किंवा बावीस वर्षाच्या वयसवर असते. अलीकडे पंचवीस तीस वर्षापर्यंत वय असते. आणि नियुक्त जे आहे वर्ग व अनुदान जे आहे, वर्ग नववी ते दहावीसाठी अनुदानित तुकडेवर, अनुदानित संस्थेवर, अनुदानित शाळेवर या ठिकाणी नियुक्ती केल्या जाईल. ओके, इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक एकोणीस डिसेंबरला रविवारला रोज सकाळी अकरा ते तीन वाजता, ओके, रविवारी आहे, अकरा ते तीन वाजता ग्रामविकास विद्यालय बाभुळगाव जहा, तालुका जिल्हा अकोला येथे मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष व सचिव, शाळा समिती, ग्रामविकास विद्यालय पातूर नंदापूर. ह्या जाहिराती लोकमत पेपरला आल्या आहेत आणि आज बुधवारी या तारखेला अकरा तारखेला ह्या जाहिराती त्यांनी अकोला पेजमध्ये टाकल्या. आपण दुसरी पण जाहिरात पाहणार आहोत. हे सुद्धा त्याच संस्थेची जाहिरात आहे आणि हे बघा, ग्राम शिक्षण प्रसारक मंडळ, ओके, पातूर नंदापूर अकोला, अल्पसंख्याक आहे, पण मात्र या ठिकाणी हे बाबुळगावच्या शाळेसाठी आहे, तालुका जिल्हा अकोला. इथे सुद्धा खाली रिक्त पद भरणे आहे. लक्षात ठेवा, अल्पसंख्याक संस्था आहे. शिक्षकाचं एक पद म्हणजे शिक्षण सेवकाचं एक पद सर्व विषय शिकवण्यासाठी, लक्षात ठेवा, सर्व विषय शिकवण्यासाठी म्हणलं तर इयत्ता एक ते पाचपर्यंत असावं. ओके, मानधन जे आहे सोळा हजार रुपये आणि मराठी माध्यमातून शिकवायचं आहे. यासाठी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता मागितली आहे. H S C D Ed किंवा H S C D T Ed, म्हणजे काय, बारावी डी एड होती किंवा बारावी डी टी एड असेल तरी चालेल. सी टी ई टी किंवा टी ई टी एक पेपर, पेपर क्रमांक पहिला पास पाहिजे. हे सुद्धा सेवानिवृत्तीमुळे हे पद रिक्त झालेले आहे. वयोमर्यादा अठरापेक्षा कमी नसावे, अठरापेक्षा म्हणजेच अठरा वर्षापेक्षा कमी नसावे. आणि नियुक्त व अनुदान जे आहे ते कसं आहे, वर्ग पाचव्यासाठी अनुदानित तुकडीवर हे नियुक्ती केल्या जाईल. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी एकोणतीस डिसेंबरला रविवारला सकाळी अकरा ते तीन वाजता ग्रामीण विकास विद्यालय, बाबुळगाव जहा, तालुका जिल्हा अकोला येथे मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहावे. ओके, या आधीची जाहिरात बघा, ते सुद्धा तुमची इंटरव्ह्यू बाबुळगावलाच होती आणि हे सुद्धा दुसरी इंटरव्ह्यू या ठिकाणी सुद्धा बाबुळगावलाच आहे. ओके, तिसरी जाहिरातसुद्धा पाहू आपण. ही सुद्धा याच संस्थेची जाहिरात आहे. ओके, आणि ही पातूर नंदापूर, जिल्हा अकोला, अल्पसंख्याक संस्थेद्वारा संचालित सरस्वती प्राथमिक मराठी शाळा व, बरोबर आहे, सरस्वती प्राथमिक मराठी शाळा, बाबुळगाव जहा, तालुका जिल्हा अकोला. यासाठी सुद्धा एक पद आहे सहाय्यक शिक्षकाचं. नाही, सहाय्यक शिक्षकाचं पद आहे, पण पदसंख्या चार आहे, म्हणजे यासाठी चार पदे आहेत. कुठे? प्राथमिक मराठी शाळेसाठी. वर्ग इयत्ता एक ते चार वर्गासाठी शिकवण्यासाठी आणि माध्यम मराठी व सेमी इंग्लिश असेल तर फायदा राहील. सर्व विषय शिकवायचे आहे. शैक्षणिक व व्यावसायिक जे आहे ते बारावी डी एड पाहिजे, डी टी एड पाहिजे, T E T C T E T असेल चालेल. विज्ञान विषयासह एच एस सी म्हणजे विज्ञान विषयासह बारावी सायन्स जो असेल तो अनुभवी उमेदवारास प्राधान्य दिला जाईल. पात्र व इच्छुक उमेदवारांनी दिनांक एकोणतीस डिसेंबरला रविवारी रोजी सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत ग्रामविकास विद्यालय, बाबुळगाव, जिल्हा तालुका जिल्हा अकोला येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. या ठिकाणी मात्र त्यांनी लक्षात ठेवा, एक पद आहे. ओके, हे सांगितलं आणि हे आहे विना अनुदानित. कोणतं? विना म्हणजे नॉन ग्रँटवर हे आहे. नॉन ग्रँट, भविष्यामध्ये याला समजा ग्रँट येऊ शकते. ओके, हां, तर अशा पद्धतीने ही चार पदांची जाहिरात होती. नंतरची जाहिरात आपण पाहत आहोत. हे जाहिरात सध्या R C Patel institute of technology शिरपूरची आहे, शिरपूर एज्युकेशन सोसायटीची आहे. ओके, तर हे तुम्ही अशीच पाहून घ्या जाहिरात, मी तुम्हाला दाखवतो. पे स्केल जे as per the norms of A I C T E, New Delhi. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि यानंतर आता आपण महत्त्वाच्या एकशे एक जाहिराती जबरदस्त पाहणार आहोत. बघा, हे शिरपूरची जाहिरात आहे. हे प्रिन्सिपलसाठी, प्रिन्सिपल या पदासाठी ही जाहिरात आहे. कोणती? R C Patel Arts Commerce and Science College, Shirpur. Principal या पदांसाठी एकमेव पद आहे, आयसोलेटेड आहे. ओके, नंतर ह्या दुसऱ्या जाहिराती आहेत. यासाठी पुन्हा लक्षात घ्या. हां, पार्वती देवी कुंभार कॉलेज ऑफ नर्सिंग, नर्सिंगची आहे. नर्सिंगसाठी सुद्धा प्रोफेसर कम व्हाईस प्रिन्सिपल एक, ओके, ट्युटरचे चार जागा, B S C M S C nursing professor lecturer पाहिजे तीन जागा, community health nursing, obstetric nursing, psychiatric nursing, associate प्रोफेसरचं एक आहे पिडियाट्रिकसाठी आणि हे क्वालिफिकेशन दिलेलं आहे आणि पंधरा डिसेंबरला इंटरव्ह्यू आहे. ही आहे ग्रांटेड शाळेची सरकारमान्य आणि यासाठी शंभर टक्के अनुदानित ह्या सामकी माता विद्या विकास मंडळ गडचिरोलीद्वारा स्वर्गीय सूरजमल चव्हाण माध्यमिक आश्रमशाळा आहे व सुधाकरराव नाईक विजा भज म्हणजे विमुक्त जाती भटक्या जमाती कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय रेखेगाव अनंतपूर तालुका चामोर्शी जिल्हा गडचिरोली. म्हणजे या ठिकाणी जवळपास दोन, एक आश्रमशाळेसाठी आणि एक ज्युनियर कॉलेजसाठी असे पदं भरणे आहेत. तर हे आता हे ओके, हे त्यांचं पत्र क्रमांकाची एवढी मोठी माहिती दिलेली आहे, ते तुम्ही वाचून घ्या, समजून घ्या. पहिलं जे पद आहे माध्यमिक विभागासाठी, ओके, हे माध्यमिक शिक्षण सेवकाचं म्हणजे जवळपास आश्रमशाळेसाठी आहे ते, त्यासाठी एक पद आहे आणि B S C B Ed पाहिजे. ओके, अनुसूचित जमातीसाठी. किती? अनुसूचित जमातीसाठी, हां ठीक आहे. नंतर उच्च माध्यमिक विभागासाठी एकंदर शिक्षण सेवकाचे तीन पदे पाहिजेत, त्यासाठी M S C B Ed वनस्पतीशास्त्रामध्ये म्हणजेच बायो बायोलॉजी सॉरी बॉटनीसाठी, नंतर प्राणीशास्त्र झुओलॉजी, रसायनशास्त्रासाठी एक, भौतिकशास्त्रासाठी एक, म्हणजे वनस्पतीशास्त्र किंवा प्राणीशास्त्र यापैकी एक, दुसरं रसायनशास्त्रासाठी, तिसरं भौतिकशास्त्रासाठी, असे अनुसूचित जमातीचे तीन पदे किंवा आर्थिक दुर्बल घटकाचं एक, विमुक्त जातीचं एक, विशेष मागास प्रवर्गाचं एक, असे एकंदरीत या ठिकाणी त्यांनी जातीचा प्रवर्ग दर्शवलेला आहे. दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज शैक्षणिक कागदपत्रांच्या साक्षांकित प्रतीसह संस्थेच्या नावाचे पाचशे रुपयांचा, लक्षात ठेवा, पाचशे रुपयांचा डी डी पाठवायचा. ओके, संस्थेच्या नावानं, हां, संस्थेचा नाव जे आहे ते. ते न जमल्यास चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी देखील मूळ दस्तऐवजासह सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत हजर राहण्याचे संदेश देण्यात येईल. स्वर्गीय सूरजमल चव्हाण माध्यमिक आश्रमशाळा रेखेगाव. पाचशे रुपयाचा डी डी पाठवावे. जर नाही जमलं तर डी डी पाठवणे जर शक्य नाही तर डी डी काढून घ्यायचा आणि या तारखेला मूळ दस्तऐवजासह हजर व्हायचं. ठीक आहे, कारण का इंटरव्ह्यू तुमची चौदा चोवीस तारखेलाच होऊ शकते असं ते सिद्ध होते इथून. ओके, मोबाईल नंबर दिलेला आहे दोन्ही ठिकाणी. तुम्हाला जर समजा डी डी जर नाही तर त्यांना फोन करून विचारा की सर आमची अशी कंडिशन आहे बा, डी डी नेमका कळला नाही, तर तुम्ही सरळ पाचशे रुपये तिथे जाऊन भरू शकता. ओके, त्यांचे पावती घेऊ शकता. अशा पण अशा पोझिशनच्या काही संस्था असतात. ठीक आहे.
नंतर ही क कवी कुलगुरू Institute of Technology and Science, Ramtek, Nagpur, Maharashtra. Okay, यासाठी टीचिंग अँड नॉन टीचिंगचे पोस्ट्स आहेत बघा, लक्षात ठेवा. पोस्ट बी टेक कम्प्युटर टेक्नॉलॉजीचं असिस्टंट प्रोफेसरसाठी, B Tech information technology assistant प्रोफेसरचं आणि बी टेक इंजि इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं असिस्टंट प्रोफेसरचं पद आहे. आणि नेम ऑफ the post दिल्यानंतर एलिजिबिलिटी दिला आहे डान डाटा एंट्री ऑपरेटर, हे वाचून घ्या. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी तुम्ही अप्लाय करा. ओके, याचा वेतन चांगला मिळतो आणि हे वीस तारीख चोवीसपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे ते या पत्त्यावर हे पाठवून द्यायचं आहे. ओके, आणि तुमची इंटरव्ह्यूची डेट जी आहे लवकरच कळवण्यात येईल असं त्याचा अर्थ निघतो. हे श्रीखंडे साहेब प्राचार्य आणि श्रीनिवासराव सेक्रेटरी आहेत. ठीक आहे. ओके, आता न नंतरची जाहिरात पाहू आपण. हे Saint Paul junior college Hudkeshwar computer सायन्ससाठी पाहिजे. नंतर नामांकित महिंद्रा ट्रॅक्टरसाठी हे बघा, तालुका स्तरावर खालील पदे भरणे आहे. सेल्स मॅनेजरचं ग्रॅज्युएट कम्प्युटरचं एक पद, सेल्स एक्झिक्युटिव्ह बारावी ग्रॅज्युएट प्रत्येक तालुक्यात दोन पदे. ओके, सर पन्नारा, पवनी, मोहाडी, तुमसर, लाखणी. <clears throat> Workshop मॅनेजरचे पॉलिटेक्निक कम्प्युटरचे एक पद, नंतर टेलिकॉलरचं ग्रॅज्युएटचं फिमेल एक पद, computer operator B Com computer male female एक पद, अकाउंटंट अनुभवी व्यक्तीस प्राधान्य देण्यात येईल. हा तुमचा पत्ता आणि हे तुमचा फोन नंबर लक्षात घ्या. ओके, या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता आणि स्वतःची दुचाकी असणे आवश्यक आहे, टू व्हीलर. पत्ता दिलेला लक्ष्मी ॲग्रो एजन्सी, भोजापूर. तर ह्या जाहिराती होत्या मित्रांनो. महत्त्वाचे म्हणजे जर तुम्हाला नवल वाटत असेल तर जनता सहकारी बँक लिमिटेड, गोंदिया. ओके, हे ॲडव्हर्टाइजमेंट आहे डेप्युटी चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसरची. एक पद यासाठी आहे. एम कॉम, बी कॉम किंवा सी ए हे त्यांनी पदवी मागितली. एज लिमिट आहे, ओके, मोर दॅन म्हणजे not more than पस्तीस, एकतीस डिसेंबर चोवीसपर्यंत तर पस्तीस वर्षापेक्षा जास्त नसावा. त्याचं म्हणणं आहे not less than three years experience, तीन वर्षापेक्षा कमी अनुभव नसावा म्हणते. ओके, कोणत्या पतसंस्था, बँकिंगमध्ये काम केल्याचा अनुभव असायला पाहिजे, पण तीन वर्षापेक्षा कमी नसायला पाहिजे. आणि दुसरं पद आहे ते अकाउंटंटचं एक पोस्ट आहे. यासाठी सुद्धा एम कॉम, बी कॉम किंवा सी एचा course, B Com M B A फायनान्समध्ये. ओके, ह्या दोन्ही पदासाठी या ठिकाणी त्यांनी सारखेच मागितलं. यासाठी सुद्धा not more than thirty five years म्हणलं, एकतीस डिसेंबर चोवीसपर्यंत. वय जे आहे ते पस्तीस वर्षापेक्षा जास्त नसावे आणि not less than two years experience, एक्सपिरियन्समध्ये या ठिकाणी दोन वर्षापेक्षा कमी नसावा असं म्हणतात. ओके, तर या ठिकाणी लास्ट डेट आहे ॲप्लिकेशनची चोवीस डिसेंबर चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसरची. ओके, बायोडेटा Contact details, passport size photo submit करायचं आहे. कुठे? ते या तुम्हाला या ठिकाणी रजिस्टर पोस्ट आणि रजिस्टर पोस्टने सजे पोस्टात जाऊन रजिस्टर पोस्टने पाठवायचं आहे. आणि त्या लिफाफ्यावर काय लिहायचं आहे? The name of the post may be subscribe in the envelope. Okay, लिफाफ्यावर लिहायचं आहे for the post of Deputy Chief Executive Officer किंवा for the post of Accountant. आणि खालील जे दिलेला आहे ॲड्रेस, या ॲड्रेसवर तुम्ही पाठवून द्यायचा. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे अर्ज करता येईल. नंतर आहे सर्च आरोग्य सेवा व संशोधन संस्था, गडचिरोली. ऑफिस सेक्रेटरी, पात्रता पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री, किमान दहा वर्षाचा अनुभव पाहिजे. ओके. आणि वे पत्रव्यवहार क्षमता, चांगले I T कौशल्य पाहिजे. कामाचा अनुभव, मराठी इंग्लिशमध्ये पत्रव्यवहार करता आला पाहिजे. फायलिंग व कागदाच्या व्यवस्था, म्हणजे कागदपत्राची व्यवस्था. वेतन जे आहे बघा, खतरनाक वेतन सांगतो तुम्हाला. याचं वेतन आहे पस्तीस हजारपर्यंत, प्लस राहण्याची सोय, खाण्यापिण्याची सोय समजून घ्या. स्टाफ नर्स, पात्रता N M, G N M, B S C nursing, दोन वर्षाचा अनुभव, शिक्षण व अनुभवानुसार संधी दिल्या जाईल. तिसरा आहे नर्सिंग अधीक्षक किंवा नर्सिंग ट्युटरसाठी संधी. M S C, B S C nursing, पाच वर्षाचा अनुभव, जी एन एम पंधरा वर्षाचा अनुभव, वेतन अनुभवानुसार चाळीस ते सत्तर हजार. ओके, हे बघा, यांचं वेतन चाळीस ते सत्तर हजारपर्यंत. अर्ज करण्यासाठी तुमचा सी व्ही या search for health N G O संस्था या या ठिकाणी पाठवा. पत्ता दिलेला सुद्धा, शोधग्राम, पोस्ट चाटगाव, तालुका धानोरा, district Gadchiroli, Maharashtra, pin code four four two six zero six. Okay. आणि अधिक माहितीसाठी त्यांनी वेबसाईट पण दिली आहे, यावर सुद्धा तुम्ही सर्च करू शकता. तर अशा प्रकारे ही जाहिरात होती मित्रांनो. ही जाहिरात तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या ठिकाणी आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करत चला. ज्या ठिकाणी अकाउंटंट क्लर्कच्या जागा दिसते त्या ठिकाणी तुम्ही आवर्जून अप्लाय करत चला, असं मला तुम्हाला थोडक्यात सांगायचं आहे. विशेष करून तुम्हाला हेच माहिती पुरवायची आहे की अशा ज्या जाहिराती असेल तर मुद्दाम लक्ष द्या, दुर्लक्ष करू नका. ओके. आयुष्य सजवायचं असेल तर कोणतीही नोकरी स्वीकारायला तयार राहा. यानंतर असे संधी मिळणार नाही. ओके. बाकी तुम्ही समजदार आहात.